नमस्कार. आज भव्य दिवस हिंद केसरी मैदान पार पडतंय विरकरवाडी या ठिकाणी आणि त्याचबरोबर एक भव्य दिवस बिनजोडचं देखील मैदान पार पडतंय भाडळे या ठिकाणी. आणि मित्रांनो, बिनजोडचा बेताज बादशाह मथुर1001 हा मथुर हिंद केसरी मैदान न येता बिनजोड मैदानामध्ये दाखल झाला आहे, सज्ज झाला आहे. नक्कीच राहुलभाई पाटील यांची रॉयल एंट्री झाली आणि सत्कार देखील करण्यात आला आहे. नक्कीच पेथ्री लेवलला तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, मथुरची नक्की बिनजोड कोणासोबत होईल आणि पायऱ्या कोण असेल, तर पायऱ्याची चर्चा चालू आहे, चालू होती. भोंगासोबत पळेल, पण भोंगा आणि रायना आताच गटपास होऊन समीसाठी पात्र झालेत. आणि मथुरसोबत नक्की कोण पळेल, तर नक्कीच सैराट किंवा बाजी या दोन्हीपैकी एक पळेल अशी चर्चा चालू आहे. बघूया, जेव्हा बिनजोड जमेल, बिनजोड होईल तेव्हा नक्कीच अपडेट देऊयाच. तर मथुरला या बिनजोडसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा येत आहे अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.